शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. कांदा प्रति क्विंटल 900 रुपयांवर, शेतकरी अडचणीत. पीकविमा 2022, कमी पीकविमा मिळालेल्या शेतकऱ्यांना पुन्हा पीकविमा मंजुरी. यवतमाळला शेतकऱ्यांना 262 कोटींचा प्रोत्साहन निधी, शेतकऱ्यांना दिलासा. पीक विम्यावरून ठाकरे गटाचा सरकारवर हल्लाबोल, पीक विमा कार्यालयातील खुर्च्याही तोडल्या. सरकारच्या धोरणाचा फटका नाशवंत पिकांना, अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पात ठोस तरतूद करावी, किसान सभेची मागणी. कांदा दर कोसळल्याने शेतकरी आक्रमक, लासलगावी लिलाव बंद पाडले. जलयुक्त शिवार योजनेत देवेंद्र फडणवीस यांचा यू टर्न. अज्ञाताने पाण्याच्या टाकीमध्ये टाकले तणनाशक, शेतकऱ्याचे संपूर्ण मिरची पीक झाले उद्ध्वस्त, शेतकऱ्याचं लाखोचं नुकसान. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार 129 कोटींचा निधी. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.